नमस्कार मित्रांनो, Maharashtra बाजारभाव यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आजची तारीख आहे सव्वीस मार्च दोन हजार चोवीस. आजचे महाराष्ट्रातील बाजार समित्यामधले तुरीचे बाजारभाव काय आहेत तर चला बघूया. बाजार समिती आहे दुधनी, तुरीची जात आहे लाल, अवकाली आहे एकशे एकोणऐंशी क्विंटलची. जास्तीत जास्त तुरीला दर आहे दहा हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे पंच्याण्णवशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे तुळजापूर, तुरीची जात आहे लाल, अवकाली आहे चौदा क्विंटलची. जास्तीत जास्त तुरीला दर आहे दहा हजार रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे अठ्ठ्याण्णवशे रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे हिंगोली खानेगाव नाका, अवकाली आहे एकोणसत्तर क्विंटलची. जास्तीत जास्त तुरीला दर आहे दहा हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे दहा हजार पन्नास रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे हिंगणघाट, तुरीची जात आहे लाल, अवकाली आहे एक हजार बावन्न क्विंटलची. जास्तीत जास्त तुरीला दर आहे दहा हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे ब्याण्णवशे रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे नागपूर, तुरीची जात आहे लाल, अवकाली आहे सहाशे त्रेसष्ट क्विंटलची. जास्तीत जास्त तुरीला दर आहे दहा हजार तीनशे अकरा रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे नव्याण्णवशे त्र्याऐंशी रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे चिखली, अवकाली आहे अठ्ठ्याऐंशी क्विंटलची. जास्तीत जास्त तुरीला दर आहे नव्याण्णवशे रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे चौऱ्याण्णवशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे आर्वी, तुरीची जात आहे लाल, अवकाली आहे पासष्ट क्विंटलची. जास्तीत जास्त तुरीला दर आहे अठ्ठ्याण्णवशे नव्वद रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे शहाण्णवशे रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे मालेगाव, अवकाली आहे वीस क्विंटलची. जास्तीत जास्त तुरीला दर आहे चौऱ्याण्णवशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे आठ हजार सहाशे नव्वद रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे धुळे, अवकाली आहे तीन क्विंटलची. जास्तीत जास्त तुरीला दर आहे नव्याण्णवशे रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे सत्याऐंशीशे रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे अमरावती, अवकाली आहे सोळाशे सतरा क्विंटलची. जास्तीत जास्त तुरीला दर आहे दहा हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे दहा हजार सदोतीस रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे कारंजा, अवकाली आहे अकराशे क्विंटलची. जास्तीत जास्त तुरीला दर आहे दहा हजार चारशे पाच रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे सत्त्याण्णवशे ऐंशी रुपये प्रति क्विंटल. आज जास्त ठिकाणी महाराष्ट्रामध्ये अठ्ठ्याण्णवशे पासून दहा हजार शंभरपर्यंत तुरीला बाजारभाव मार्केटमध्ये चालू आहे. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा. दररोजचे बाजारभाव जाणून घेण्यासाठी आपल्याला चॅनलला सबस्क्राईब करा यूट्यूबवर आणि फेसबुकवर फॉलो नक्की करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान. धन्यवाद.